नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा आमच्याकडे जे पेशंट येतात ज्यांना वयाच्या 45-50च्या नंतर erectiledysfunction होतं, त्या लोकांना आम्ही जनरली मॉर्निंगला इंटरकोर्स करण्याचा सल्ला देतो आणि तो का देतो त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण जितकं जास्त तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करसाल तेवढं जास्त मराठी बांधवांना त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, चला तर आजचा जो आपला विषय आहे की मॉर्निंगला इंटरकोर्स करण्याचा सल्ला आम्ही केव्हा देतो, की जेव्हा केव्हा रात्री आपण जर सेक्स करण्याच्या अगोदर जर आपण काही जेवण केलं, काही हेवी जेवण झालं, त्याच्यामुळे काही आपल्याला सुस्ती येते किंवा दिवसभराचा थकवा असतो त्याच्यामुळे आपल्याला सुस्ती येते किंवा आपल्या पार्टनरचा सकाळ रात्री मूड नसतो तेव्हा केव्हा केव्हा आपल्या म्हणजे करायची इच्छा होत नाही. तर म्हणून त्या लोकांना आम्ही, ज्या लोकांना रात्री इरेक्शन प्रॉपर येत नसेल किंवा जास्त थकवा आल्यामुळं त्यांना करणं शक्य नसेल, तर त्या लोकांना किंवा तेव्हा किंवा त्या रुग्णांना आम्ही सकाळी सकाळी त्यांना इंटरकोर्स करण्याचा सल्ला देत असतो. कारण की मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही रात्री झोप घेऊन तुम्ही जसं सकाळी सकाळी फ्रेश उठता, त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक अवयवाला किंवा प्रत्येक पेशीला रात्री चांगलं रिलॅक्झेशन किंवा आराम मिळतो आणि त्याच्यामुळं प्रत्येक सेल आपलं म्हणजे चार्जिंग जास्त झालेलं असतं, चार्जिंग फुल झालेलं असतं आणि त्याच्यामुळं सकाळ सकाळी आपल्याला फ्रेश वाटतं आणि त्या प्रत्येक सेल ॲक्टिवेट होतात आणि त्याच्यामुळं आपल्या सकाळी सकाळी हार्मोनल लेवल जी असती ती चांगली रेज झालेली असते आणि त्या हार्मोनल लेवल वाढल्यामुळं आपल्याला केव्हा केव्हा सकाळी पहाटे पहाटे चांगलं इरेक्शन पण येतं, चांगला आपण मूड असतो, चांगलं आपलं एम्प्टी स्टमक असतं, सगळं डायजेशन पण झालेलं असतं आणि जे काही रक्तपुरवठा असतो, जेव्हा केव्हा तुम्हाला सकाळ सकाळी काम करण्याची इच्छा झाली तर डायजेशनला रक्ताची गरज नसते किंवा कोणत्याही पार्टला रक्ताची गरज नसते आणि ते पूर्ण रक्त आपल्या इंद्रियामध्ये साठवून येतं आणि त्याच्यामुळं आपल्याला सकाळी सकाळी खूप चांगलं इरेक्शन मिळतं. तुम्ही केव्हाही नोट करा, केव्हा केव्हा तुम्हाला बऱ्याच वेळा सकाळ सकाळी ज्याला मॉर्निंग वूड म्हणतो आम्ही, मॉर्निंग इरेक्शन नेहमीच येतात. याचं कारणच एक आहे की आपली प्रत्येक बॉडी सेल वगैरे वगैरे रिचार्ज झाल्यामुळं आपल्याला म्हणजे टवटवीत वाटतं आणि फ्रेश वाटतं आणि त्याच्यामुळं आपल्याला सकाळ सकाळी मॉर्निंग इरेक्शन खूप चांगले मिळतात. म्हणून ज्या लोकांना रात्री इंटरकोर्स करणं किंवा कामक्रीडा करणं शक्य नसतं त्या लोकांनी सकाळी सकाळीचा टाईम जो असतो तो खूप चांगला असतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला हार्मोनल लेवल वाढल्यामुळं चांगलं चांगलं इरेक्शन पण मिळतं आणि दोघांना पण त्याच्यामध्ये अत्यंत आनंद पण घेता येऊ शकतो आणि दोघांना ऑर्गॅझम पण चांगलं प्रॉपर मिळू शकतं. म्हणून मित्रांनो, ज्या लोकांना रात्री करणं शक्य नसतं त्या लोकांनी मॉर्निंगमध्ये ट्राय करा, तर डेफिनेटली तुम्हाला जे काही इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम असतात काही ना काही अंशी तुम्हाला सकाळी सकाळी ते सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला या मॉर्निंग इंटरकोर्सची तुम्हाला मदत होऊ शकते. म्हणून मित्रांनो, जर याच्याबद्दल तुम्हाला अजून काही शंका कुशंका काही असतील नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याचं उत्तर द्यायचा नेहमी प्रयत्न करत असतो आणि करत राहील. धन्यवाद मित्रांनो.